नमो बुद्ध, जय भीम मित्रांनो. म्हटलं ना, साम दाम दंड सगळ्याच प्रकार वापरत आहे बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी. म्हणजे आत्तापर्यंत तर आपल्यातल्या कोणालाही या गोष्टीचं एवढं लागत नव्हतं, पण सीमाताई पाटील यांनी तो मुद्दा उचलून धरला की आम्ही BJPकडून पैसे कसे घेतलेले आहे याचा पुरावा द्या, नाही तर आत्मदहन करेल. आणि त्या कायमस्वरूपी त्या आरोपाचं खरं खोटं करण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहे. जे की आतापर्यंत जे खरं आहे तेच मला म्हणायचं आहे. आतापर्यंत आपले समाज या कानानं ऐकून या तोंडानं आरोप लावायला तयार आतापर्यंत, आत्ताही पण तेच आहे. एवढा आपला समाज आहे ना, एक काय म्हटलं तर असर नाही पडत आहे त्यांना. पण त्या एक बाई माणूस असून स्वाभिमानी आहे, रस्त्यावर उतरल्या, रस्त्यावर उतरल्या आणि जाब विचारत आहे. खरंच आपल्याला शरमच वाटायला हवं. ज्या बाई माणूस असून त्यांच्यामध्ये एवढा स्वाभिमान, आपल्यातला स्वाभिमान कुठे गेला हेच आपल्याला समजत नाही. आपण जगतोच कशासाठी हेच आपल्याला समजत नाही. ज्या महामानवाने आपल्याला साधा माणूस म्हणूनच जगण्याचा अधिकार नव्हता, त्या महामानवाने आपल्यासाठी वाटतं ते पूर्ण कुटुंब, बायको, लेकरं, पिढी जात समाजासाठी लढत आहे. पूर्ण देशामध्ये, देशातच नाही तर पूर्ण दुनियात त्या महामानवाचं नाव गाजते. पण भारतामध्ये काय होते, आपल्या देशामध्ये काय होते का, इथे फक्त त्यांना दाबण्याचा, त्यांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला जाते किंवा त्यांचं खरं काय ते उघडच होऊ देत नाही. पण ह्या गोष्टीचा आपल्याला काहीच वाटत नाही. आज आहे ना, सगळ्या प्रकारचे साम दाम दंड भेद का बरं एकाच माणसाच्या मागे लागलेले आहे?
काही तर असेलच ना. एक आपण कोणी आपल्या आपल्या मागे कोण लागते? एखाद्या रस्त्यावरच्या माणसानं समजा आपल्या मागे लागतो म्हटलं तर आपल्याला फरक पडेल का? नाही फरक पडत. फरक कधी पडते? आपल्यापेक्षा तो पॉवरफुल राहील, काट्याची टक्कर राहील, त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा फरक पडतो. भले बाळासाहेब सत्तेत जरी भले नाही आहे, पण भीती तर आहेच. जर भीती नाही राहील तर एवढं मोठं साम दाम दंडभेद लावायची काय गरज आहे? नाही ना, मामूली आहे ना. सत्तेत वर्षानुवर्ष सत्तेत येत नाही आहे, मग त्या व्यक्तीला घाबरायची काय गरज आहे? त्या व्यक्तीविषयी इतक्यापर्यंत कट कारस्थान रचायची काय गरज आहे? जे कोणी बाळासाहेबावर आरोप लावतात, मी तर एक मामूली सामान्य आहे. आरोप सरळ सरळ लावतात, बी टीम आहे, BJPकडून पैसे घेऊन मग नंतर हे करते ते करते. आता त्याच गोष्टीवरून शमीबाताई पाटील एक बाई माणूस आहे. आतापर्यंत तर कुठला एक माणूस, एक पुरुष, एक मर्द, बरे समाजाचा राहो, बहीण भावानो, चुकील तर म्हणा मला, पण तरी आतापर्यंत असा एकही माणूस नाही उतरला का? का बरं एवढा आरोप लावत आहे तर त्याचं उत्तर दे म्हणून म्हणायला कोणीही पुरुष मंडळी एकही आला नाही बाळासाहेबावर आरोप करताना. फक्त आरोप केले तर ते आरोप आहे ना आपण इकडे चर्चेत करत राहिलो, पण त्यांच्याविषयी कधीही आपण ज्यांनी आरोप लावले त्यांच्यापर्यंत त्याचं पुरावे मागायला गेलो नाही. पण एक बाई माणूस आहे, त्या बाई माणूस मानावं लागेल, त्या रस्त्यावर उतरून आहे आणि त्याचे पुरावे मागत आहे का तू असा असा माझ्यावर आरोप केलेला आहे, आमच्या पक्षावर आरोप केलेला आहे, आम्ही पैसे घेतलेले आहेत, त्याचे पुरावे दे, नाही तर आत्मदहन करेल. आणि बसलेले आहे बिंदास, पुरावे हवे. हेच आपल्यात ताकद नाही आहे ना, पुरावे मागायची ताकद नाही आपल्यात. आणि दुसरीकडे आत्ताचा साधा प्रकार आहे का वंचित च्या उमेदवारांनी काय केलं माहीत नाही आणि कशामुळे झालं हे माहीत नाही. हां, एवढं आहे का तिथं काळं फासलेलं आहे, ऑन the spot कॅमेरावर दाखवत आहे, सगळं काय दाखवत आहे, पण आपल्याला त्याचं कारणच माहीत नाही आहे. त्याचं कारणच माहीत नाही. एक यूट्यूबर, आणि हे तर 100% आहे, सगळ्यांनाच माहीत आहे का यूट्यूबवर येणारे लोक हे निव्वळ निव्वळ पैसा कमवण्याच्या उद्देशाने येते. एवढं काय त्यांना आहे ना कोणाच्या मनात हे नाही, फक्त आपल्याला जे काय सांगायचं तेच आपण सांगत राहतो आणि त्याचं आपल्याला मग जे काय बेनिफिट मिळते ते मिळते. ते यूट्यूबवर येण्याचा उद्देशच तो आहे का पैसे मिळवण्याचा उद्देश आहे, जे पत्रकारिता म्हणून करतात ते. आता तिथे एका यूट्यूबरने सरळ सरळ त्या मुद्द्याचा जे काही काळं फासलं त्याच्यातून काहीच माहीत नाही, शेंडा माहीत नाही, बुडही माहीत नाही त्या पत्रकाराला.
पण सरळ सरळ तो मुद्दा त्याने घेतलाच नाही. सरळ सरळ बाळासाहेब आंबेडकरावरच आरोप लावत आहे का हा असा आहे, तो तसा आहे, याने असं केलं, त्यानं तसं केलं, उद्या चालून याचा पक्ष असा होतो तसा होतो. म्हणजे जे काय त्याने आरोप लावले आणि ते आरोप काहीच दाखवत नाही तो. आणि जो मुद्दा त्याने घेतलेला आहे काळं फासण्याच्या याच्यावर एवढं सारे त्यानं म्हणजे जे काय त्याच्या पोटात आहे ना, एक जहर होतं बाळासाहेब आंबेडकराविषयी, फक्त ते काळं फासलेलं आहे हे एक त्याला एक मुद्दा मिळाला बाळासाहेब आंबेडकरांची बदनामी करायला. दुसरं काही नाही त्याच्याजवळ, कारणच नाही काही, फक्त बदनामी करायसाठी त्याने पाहिजे तेवढे बाळासाहेब आंबेडकरावर आरोप लावलेले आहे. माझी तर एक रिक्वेस्ट अशीच राहणार आहे शमीबाताई पाटीलला, कारण का बाकी तर कोणी विचारणारच नाही. पण जसं या यूट्यूबवरनी सोशल मीडियावर सरळ सरळ बाळासाहेब आंबेडकरांना वाटेल तेवढे आरोप लावलेले आहे, तर याची त्यांनी आहे ना याच्याकडून पण उत्तरं मागायला हवे की दादा तू जे एवढ्यापर्यंत हे केलेलं आहे, सांगलेलं आहे, तर एखादी तर तू पुरावा द्यायला हवा होता ना. तू यूट्यूबवर येऊन इतक्यापर्यंत तू बाळासाहेब आंबेडकरावर आरोप लावत आहे, तर त्याचं तर हे करायला हवं की नाही. तुला पोट भरायचं आहे तर भर, पण पोट भरण्यासोबत आहे ना तू पुरावे द्यायला हवं. पण असं काहीही केलेलं नाही आहे त्या यूट्यूबरने. सरळ सरळ त्याला मुद्दा मिळालेला आहे बाळासाहेब आंबेडकरावर जहर ओकायचा आणि त्याने तो जहर ओकणं चालू केलं. आणि हा मुद्दा खरंच याच्यावरूनच हे लक्षात येते का बाळासाहेब आंबेडकर एक मामूली हे नाही आहे. जर मामूली जर असते तर त्यांच्या मागे एवढे हात धुवून लागायचा विषयच नव्हता. त्याच्यामुळे माझी आणखी आपल्याला रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त संविधान आरक्षण आपल्या देशात कायमस्वरूपी राहायला हवं, तर बाळासाहेब आंबेडकरांना जास्तीत जास्त मताने आहे ना निवडून देणं गरजेचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.